अखेर ती माहिती समोर, अजित पवारांचा घातपातच. अजित पवारांच्या विमानामधील जो मृत्यू झाला त्यामागे षडयंत्र आहे आणि त्या षडयंत्राची त्याची माहिती देणारा हा आपला व्हिडिओ आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण पाहायचं आहे की नेमकं अजित पवारांबरोबर असं काय घडलं की ज्यामुळे हा घातपातच आहे असं म्हणता यायला हरकत नाही. नेमकं काय घडलंय आणि ती माहिती काय आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेलमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मंडळी, Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी बनवत राहत असतो. मंडळी, अजित पवारांच्या विमानाविषयी, अजित पवारांच्या अपघाताविषयी जी माहिती तुम्हाला मी सांगणार आहे ती माहिती ऐकून कदाचित तुम्ही चक्रावून जाल आणि कदाचित मला शिव्या द्याल किंवा काही बोलाल, पण ती माहिती तुम्ही ऐकायलाच पाहिजे. ती माहिती ऐकली तर तुम्हाला विश्वास बसणारच आहे. आणि असं नाही की मी काही समजा व्ह्यूज वाढवण्यासाठी किंवा काही वेगवेगळ्या गोष्टी बोलण्यासाठी करत आहे, तर हे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न नेत्यांनी सुद्धा उपस्थित केलेले आहेत आणि ती माहिती जी आहे ना ती अतिशय धक्कादायक माहिती आहे. कारण ajit pawar, जे ajit pawar हयात होते त्या वेळेमध्ये ज्या गोष्टी घडल्या त्या कुठेतरी या मृत्यूला कारणीभूत मानल्या जातात. त्याच्यामुळे आता आपल्याला त्याच गोष्टी बघायच्या आहेत. सुरुवातीला आपण जर पाहूया की अजित पवारांनी गेल्या पंधरा दिवसामध्ये केलेली वक्तव्य. गेल्या पंधरा दिवसामध्ये त्यांचं एक वक्तव्य गाजलं होतं. ते वक्तव्य म्हणजे भाजप भाजप संदर्भामध्ये अजित पवार म्हणाले की माझ्यावर सत्तर हजार कोटींचा आरोप केला ज्या बीजेपीनं, ती बीजेपी आज माझ्यासोबत सत्तेत आहे. ती बीजेपी आज माझ्यासोबत सत्तेत आहे. पूर्ण ऐका मग प्रतिक्रिया द्या, मला शिव्या देऊ नका किंवा काय तुमच्या ज्या गोष्टी असेल ते काय करायचं ते करा, पण ती बीजेपी आज माझ्यासोबत सत्तेत आहे असं अजित पवारांचं विधान होतं. आणि संजय राऊतांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या दहा दिवसापूर्वी म्हणजे मृत्यूच्या दहा दिवसापूर्वी अजित पवारांनी एक वक्तव्य केलं होतं. ते वक्तव्य म्हणजे भाजपच्या घोटाळ्याची एकशे दहा करोड रुपयांची फाईल माझ्याकडे आहे. कोणाकडे? अजित पवाराकडे. असं कोणी सांगितलंय? संजय राऊतांनी सांगितलं असेल किंवा स्वतः अजित पवारांनी सुद्धा हे वक्तव्य केलंय. मीडिया समोर आहे, व्हिडिओ आहे, सगळं आहे. आणि त्यानंतर दहा दिवसांनी अशा प्रकारची गोष्ट घडली असं संजय राऊतांचं म्हणणं आहे. आणि या म्हणण्यानुसार की हा थेट भाजपवर निशाणा राऊतांनी साधलेला दिसत आहे. याच्यामुळे शंका जर निर्माण होतेच. का निर्माण होते शंका? कारण याच्या आधीचा सुद्धा एक दाखला त्यांनी दिला, कोणत्या केसचा तरी दाखला दिला आणि त्या दाखल्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारची गोष्ट घडल्याचं संजय राऊतांनी सांगितलेलं आहे. संजय राऊतांचा तर विषय सोडून द्या, संजय राऊतांनी हे सांगितलं, हे सगळं घडलं, मात्र आपण स्वतःच्या विश्वासानं किंवा स्वतः जे ऑब्झर्व करतो, निरीक्षण करतो, त्याचं थोडक्यात तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. स्वतः जे आपण पाहिले, स्वतः जे आपण ऐकलंय किंवा स्वतः आपल्या आमच्या माहितीमध्ये नेमकं काय आलंय हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. तुम्ही म्हणताल येडं बडबड करायले, कोण काय करायले किंवा काय तुम्ही म्हणाल ते म्हणाल. मी तुमच्या कमेंटकडे जे वाईट कमेंट करतात त्यांच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. पण विचार करा, अजित पवारांची फ्लाईट आहे. आता अजित पवार म्हणल्यानंतर मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री म्हणल्यानंतर उपमुख्यमंत्री सॉरी उपमुख्यमंत्री म्हणल्यानंतर स्वतः ajit pawar एका विमानाने जात आहेत आणि त्या विमानाचे पायलट दोनदा बदलले गेलेले आहेत. सुरुवातीला वेगळे होते आणि सुरुवातीला दोन्ही पायलट एकदाच ट्रॅफिकमध्ये फसल्यामुळे त्यांना बदलले गेले, अशा प्रकारची त्यांची माहिती आली. म्हणजे दोन्ही पायलट एकदाच फसतात ट्रॅफिकमध्ये, असं का होतंय? आणि त्यानंतर या पायलटला अचानकपणे त्यांची नियुक्ती केली जाते आणि अजित पवारांचे विमान तुम्ही घेऊन जा अशा प्रकारची माहिती त्यांना सांगितली जाते आणि त्यावेळेस ते बसतात आणि तिथून विमान उडतं. मग ज्यावेळेस लँडिंग करायचं होतं त्यावेळेस अजित पवारांचं विमान कुठं लँडिंग केलं माहिती का यांनी? कुठं? ज्या रनवेवर व्हिजिबिलिटी नाहीये, लाईटची व्यवस्था नाहीये, त्या ठिकाणी आपल्या उपमुख्यमंत्री असलेले महाराष्ट्र राज्याचे अजितदादा आमच्या भावना समजून घ्या. कारण आज ज्या भावना आम्ही भावनेनं बोलतोय, कारण आमचा नेता हरपलेला आहे. कुणाचा? ते सर्वसामान्य जनतेचा. मी म्हणत नाही माझाच नेता होता किंवा सगळ्याच जनतेचा होता नेते, सगळ्याच जनतेचं कल्याण अजितदादांनी केलेलं होतं. त्यामुळे तिथं रनवेवर व्हिजिबिलिटी नाही, व्यवस्थित लाईट नाही, सगळ्या गोष्टी पुरेशा नाहीत आणि ते फक्त प्रशिक्षणासाठी रनवे वापरला जात होता. आणि त्या प्रशिक्षणासाठी जर रनवे वापरत असताल आणि त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे कोण आहे ते उपमुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, साधीसुधी व्यक्ती नाहीये कोणी. सामान्य माणसाला ठीक आहे घेऊन गेला तुम्ही, तिथं उतरलं आणि त्या ठिकाणी तुम्ही अं बसलात. पण हे अशा प्रकारच्या गोष्टी कुठेतरी अजित पवारांच्या विमानाबाबत घडल्या. त्यानंतर आता ही घडलं, तिथं साईडला जाऊन त्यांचं विमान पडलं, स्फोट झाला आणि त्याच्यामध्ये त्यांच्यासोबतचे असलेले सगळे प्रवासी आणि ते वारले. सुरुवातीला डीजीसीआयची माहिती आली की सहा मृत्यू तिथं पडलेले आहेत किंवा सहा जण प्रवासी जे होते ते अजित पवारांच्या विमानामधील त्यांचा घात झालेला आहे आणि पडलेले आहेत, मेलेले आहेत किंवा वारलेले आहेत, सॉरी वारलेले आहेत. तर हे वारलेले असताना मग मला सांगा, याच्यामध्ये सहा प्रवासी होते, सहा प्रवासी मृत्युमुखी पडले असं सुरुवातीला बातमी आली. त्यानंतर तिथल्या पाचच बॉड्या कशा सापडल्या हो? सहावी बॉडी नेमकी गेली कुठे? सहावी बॉडी नेमकी गेली कुठे हाच प्रश्न आज सामान्य जनता विचारते. आणि अमोल मिटकरींनी सुद्धा हे प्रश्न उपस्थित केलेत. स्वतः अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते आहेत, अजित पवारांचे जवळचे सहकारी मानले जातात आणि कुठेतरी अजित पवारांनी ज्यांना उभं केलं, अजित पवारांमुळे आज त्यांचं राजकीय वर्चस्व आहे.
त्या अमोल मिटकरींनी हे प्रश्न उपस्थित केले की अजित पवारांच्या विमानामध्ये सहा जण होते, मग तर सहावा प्रवासी नेमका कुठे हो? सहावा प्रवासी का सापडत नाही? हे प्रश्न आहेत आणि ह्या प्रश्नावरून, ह्या माहितीवरून किंवा अजून दुसरी जर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर ते म्हणजे अजित पवारांच्या विमानामधली खुर्ची जशास तशी खुर्ची आहे, खुर्चीला काहीही झालेलं नाही, तुटून पडली ती, फक्त ती जळाली नाही. मग आपल्यासारख्या माणसाचा जर तिथं जळून मृत्यू झाला तर आपली खुर्ची का जळणार नाही? आपली खुर्ची तर निर्जीव आहे, आपण तरी सजीव आहे, आपल्या अंगात रग आहे, धग आहे, सगळं आहे, तरी सुद्धा आपण जळालो, मग ती खुर्ची का जळाली नाही? त्यानंतर तिथले कागद, अजित पवारांच्या विमानातील कागद जळाले नाहीत. किती आश्चर्यकारक बातमी आहे किंवा आश्चर्यकारक माहिती आहे म्हणावं लागेल की कागद जळत नाहीत, माणूस जळतो, कागद जळत नाहीत. ही सुद्धा एक महत्वाची माहिती या संदर्भामध्ये आता व्यक्त केली जाते. संजय राऊतांकडून भाजपवर निशाणा साधला जातोय आणि अजित पवार यांचं कुठंतरी घातपात झालाय का अशा प्रकारची माहिती संजय राऊतांकडून उपस्थित करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी असतील, रुपाली ठोंबरे असतील यांच्याकडून सुद्धा हा सगळा प्रयत्न झालेला आहे. मात्र याच्या आधीच शरद पवारांनी स्वतः पुढे येऊन सांगितलेलं आहे की हा निव्वळ अपघात आहे आणि कुठेतरी याच्यावर कोणीही राजकारण करू नका अशा प्रकारची शरद पवारांनी माहिती दिली. मात्र जनसामान्य माणूस तयार व्हायला तयार नाही की दादांचा अपघात आहे, दादांचा घातच आहे अशा प्रकारची जनसामान्याची जी भावना आहे त्या भावनेचा कुठेतरी आदर सुद्धा व्हायला पाहिजे. सखोल चौकशी या प्रकरणाची व्हायला पाहिजे आणि लवकरात लवकर जे काय सत्य आहे ते बाहेर यायला पाहिजे. मात्र हे जे काय माहिती आहे त्याच्यावरून वाटतंय की कुठेतरी घातपातच आहे की काय. तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.